नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
लहान मुले असो किंवा मोठ्या व्यक्ती असो, बऱ्याच वेळेस लहान मुले देखील व मोठ्या व्यक्ती देखील असे म्हणतात की मला भूकच लागत नाही किंवा कायमच या समस्या त्यांना होत असतात. तर भूक वाढवून देणारा असा घरगुती आणि रामबाण उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. तर यासाठी मूठभर ताजा पुदिना घ्यायचा आहे आणि यामध्ये थोडे मीठ टाकून मिठाच्या पाण्याने पुदिना स्वच्छ धुवून घ्या. यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून मिक्सरमध्ये थोडेसे पाणी टाकून छान बारीक पेस्ट करा आणि याप्रमाणे तयार झालेली पेस्ट गाळून घ्यायची आहे. गाळून आपल्याला याचे रस तयार होऊन मिळते याप्रमाणे. आणि याप्रमाणे काळी मिरी घेऊन मिक्सरमध्ये काळ्या मिरीची देखील पावडर तयार करून घ्यायची आहे. याप्रमाणे काळ्या मिरीची पावडर तयार करून अगदी 2 चुटकी भरून पावडर यामध्ये टाकायची आहे. याचप्रमाणे जिऱ्याची देखील पावडर तयार करून घ्या व जिरा पावडर यामध्ये साधारण अर्धा चमचा भरून टाकायची आहे आणि हे छान मिक्स करून घ्या व एका कपमध्ये काढून तयार झालेले मिश्रण अर्धे मिश्रण दुपारी जेवणाआधी किमान अर्धा तास आधी प्यायचे आहे व रात्रीच्या जेवणाआधी पुन्हा अर्धा तास आधी उरलेले जे मिश्रण आहे हे मिश्रण पिऊन घ्यायचे आहे. असे दिवसभरातून आपल्याला 2 वेळेस हे मिश्रण पिऊन घ्यायचे आहे. यामुळे सहजतेने 100% भूक वाढण्यास मदत होते व कुठलाही साईड इफेक्ट होत नाही, तर फायदा पूर्णपणे होतो. आणि लहान मुले असतील ते हे पित नसतील तर यामध्ये तुम्ही याप्रमाणे मोठ्या खड्याची खडीसाखर घेऊन त्याची पावडर करून देखील टाकू शकतात किंवा मध मिक्स करून देखील देऊ शकतात, तरी देखील चालेल. यामुळे 100% फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु हे ताजे तयार करून सकाळी व संध्याकाळी वापरू शकतात. दुसऱ्या दिवशी जर हवे असेल तर नवीन तयार करून मगच याचा वापर करायचा आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.